तुम्ही हिंमतवान आहात, तुम्ही धाडसी आहात, तुम्ही प्रस्थापित व्यवस्थेला पायाखाली तुडवलंय. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळा तुडवलंय. मंत्री झाल्यानंतर आता सदाभाऊले पोटात कळा उठल्या. लोकांनी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही त्यांचं बाप निघाला. तुम्ही शांत राहून असा गेम करून टाकला की आता वाचवा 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 म्हणायची वेळ लोकांच्या वरती आलेली आहे. अरे, गरीब घरातला एखादा माणूस आला का त्याला काय करायचं? प्रस्थापित व्यवस्थेचं ठरलंय, त्याला पहिला बदनाम करा, त्याला एकदम चिल्लर करून टाका. अरे, तुमच्या तीन तीन चार चार पिढ्या त्यामध्ये गेल्या तरी तुम्हाला कुणी बदनाम करायचं नाही. परंतु एखादा सर्वसामान्य कुटुंबातला कोणी माणूस आला, तुमच्या विरोधात आवाज उठवायला लागला तर त्याला डॅमेज करून टाका, त्याच्या चारित्र्यावरती संशय घ्या, त्याला काहीतरी नावं पाडा किंवा त्याच्यावरती कुठंतरी गुन्हे दाखल करा. अशा पद्धतीचे प्रकार सुरू राहत आहे. भाऊ, आम्ही तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. आम्ही काय फार मोठे कुणी आहेत अशातला भाग नाही. देवाभाऊ तर सक्षमपणे तुमच्या बरोबर आहेत, सदाभाऊ असतील, मी असेल, आम्ही तुमच्या बाजूनं कायमस्वरूपी कधी कसलाही प्रसंग येऊ द्या, आम्ही तुमच्या सोबत ठामपणे उभा आहे. तुम्ही पुढे जाण्याची गरज नाही, आम्ही छातीचा कोट करू. देवाभाऊसाठी तर आम्ही बाजीप्रभू सारखं लढायला आम्ही तयार आहे.